सर्वच भाविक नेपाळ तीर्थयात्रा करून
परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत मुंबईकडे.
परतीच्या प्रवासाला मुंबईकडे निघालेले आहेत. सर्व प्रवाशांना अतिशय उत्तम प्रकारची व्यवस्था केलेली होती, राहण्याची, प्रवासाची, त्याचबरोबर जेवणाची आणि उत्तम प्रकारचं पशुपतीनाथाचं दर्शन झालं, मनकामना देवीचं दर्शन झालं. आता गोरक्ष नाथाचं दर्शन घेऊन आम्ही सर्व भाविक मुंबईकडे रवाना होत आहोत. खरं पाहता याचं संपूर्ण श्रेय आदरणीय फापाळे महाराज यांना जात आहे व त्याचबरोबर त्यांची सर्व टीम, उदाहरणार्थ फोटोग्राफर असो, जेवण बनवणारी टीम असू द्या किंवा सर्वच प्रकारची सेवा करणारी टीम आमच्याबरोबर होती. आमचे हेमंत सांबरे त्यांनी सुद्धा उत्तम प्रकारची प्रवाशांची काळजी घेतली, सर्व भाविकांना अगदी सुखरूप इथपर्यंत आणलं आणि आता सुखपर्यंत सुखरूप घरपर्यंत पोहोचवण्याचं कार्य चाललेलं आहे.
हेमंत दादा सांबरे.
त्यामुळे ही सेवा आमच्या सगळ्यांचं पुण्य आहे, ते बाबांना प्राप्त हो अशी प्रार्थना करते आणि अशीच सेवा त्यांच्याकडनं घडो ही भगवंताकडे प्रार्थना करून त्यांना उत्तम आरोग्य, शांती आणि उत्तम प्रकारचं त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करते.
जय पशुपतीनाथ, रामकृष्ण हरी, जय श्री गजानन. आज आम्ही नेपाळ येथील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग अर्थात पशुपतीनाथ भगवंताच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि फार सुंदर असं दर्शन पार पडलेलं आहे. पशु अर्थात जीव आणि नाथ अर्थात मालक, सर्व जीवांचा मालक म्हणजे पशुपतीनाथ भगवान. पवित्र असं हे ठिकाण आहे. सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेला दोन हजार बारामध्ये इथं भूकंप आला होता, इथलं सर्व उद्ध्वस्त झालं, पण पशुपतीनाथ भगवंताच्या मंदिराला तीळमात्र सुद्धा इजा लागली नाही, काही झालं नाही. हजारो ला लाखो भाविक इथं दर्शनाला येतात आणि आपल्या जीवनाची कृतार्थता साध्य करून घेतात. आपण सुद्धा जीवनामध्ये अवश्य इथं पशुपतीनाथाच्या दर्शनाला यावं आणि आपलं जीवन सार्थक करून घ्यावं. रामकृष्ण.
नेपाळमध्ये आम्ही आता आलेलो आहोत. इथून आम्ही आता kathamandu चाललेलो आहे. kathamandu देवीला दर्शन घेणार, नंतर तिथून उतरून आम्ही परत याला जाणार, आपल्या
मनोकामना.
मनोकामना जाणार. तिथून नंतर आम्ही सगळे दर्शन आपले सगळ्यांचे व्यवस्थित झालेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद आनंद झालेला आहे आणि सगळे लोक, संपूर्ण लोक खुश आहेत.
रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे आमची ही यात्रा यात्रा चालू हे असते आणि यावेळी आम्ही पशुपतीनाथला आलो. आमची यात्रा स- यात्रा पूर्ण व्यवस्थित झाली आणि ती फापाळेदादांना ह्यांना फो- अ, असून दे.
आतापर्यंत फापाळेदादांनी खूप आमच्या ट्रिप केल्या, पण ही विदेशी ट्रिप पहिल्यांदाच आमची झालेली आहे नेपाळमध्ये. त्यासाठी नेपाळमध्ये गेल्यापासून आमची राहण्याची परत खाण्याची सगळी सोय छान झालेली आहे. पहिल्यांदा आम्ही नेपाळमध्ये बौद्धनाथांच्या त्या मूर्ती खूप बघितल्या.
दादा दादा माझा मोबाईल
त्यानंतर मग लुंबिनीचं सगळं दर्शन झालं, बौद्धनाथांच्या मूर्ती बघितल्या. त्यानंतर आम्ही रोप्याने मनोकामना देवीला गेलो, तिकडं आमचं दर्शन छान झालं. रोप्याची पण सर्वांनी मजा घेतली. निसर्गरम्य वातावरण होतं, त्यासाठी तिकडं खूप आम्ही म्हणजे आनंदी राहिलो. त्यानंतर पशुपतीनाथांचं दर्शन घेतलं, तिथं रुद्राभिषेक केला. सर्वांचं दोन वेळा दर्शन छान झालं. म्हणजे ट्रिपला गेल्यापासून आतापर्यंत सर्व दर्शन आम्ही सर्व देवांचे दर्शन छान झाली. राहण्याची खाण्याची सगळी सोय झाली. अशी यात्रा आम्हाला फापाळे दादांमुळं घडली. आणि पुढं आम्ही इकडं गोरक्षनाथाला आलो, तिथं गोरक्षनाथांचं आमचं दर्शन छान झालं. नंतर जेवण वगैरे करून आम्ही परतीच्या प्रवासाला पुन्हा मुंबईला निघालो.
माऊली सेवा मंडळ आयोजित हरिभक्तपरायण पवन महाराज फापाळे महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दरवर्षी यात्रेचं नियोजन करत असतो. दरवर्षी पश्चिम नेपाळ यात्रा सर्व यशस्वी चांगली पार पडली. राहण्याची जेवणाची सर्व सोय उत्तम सोय झाली. सर्व भाविकांची व्यवस्थित काळजी घेतली, कोणाची काही तक्रार नाही. आमच्या बाबांना उदंड आयुष्य लाभो ही पशुनाथ चरणी मनोकामना देवी चरणी प्रार्थना.
तुमची नेपाळ यात्रा कशी झाली?
एकदम छान झाली नेपाळ यात्रा.
तुमचं क
दादांमुळं खूप म्हणजे नेपाळ यात्रा एकदम मस्त झाली. आम्ही खूप मजा केली तिकडं.
हां, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था.
रूम वगैरे राहण्या राहण्याची व्यवस्था पण व्यवस्थित होती. जेवणाची पण व्यवस्था चांगली होती.
हां,
काही तकलीफ नाही झाली कोणाला.
अच्छा, बरं बरं.
सगळ्यात प्रथम फापाळे दादांना धन्यवाद, कारण माझा नंबर पण नव्हता ब ट्रिपला, तरी मला त्यांनी सहकार्य करून घेऊन आले इकडं.
परत बोलायचं त्याला काय?
आणि पहिले प्रथम आम्ही लुंबिनीला गेलो, लिंबुनीला. तिथं प्रत्येक स्थळ वेगवेगळी होती, ते वेगवेगळी स्थळं दाखवली. परत बौद्धांचं जन्मस्थान आहे ना, ते पण खूप छान आहे, ते पण पाहिलं आम्ही. नंतर पोखरणला गेलो, तिथं पण शंकराची मूर्ती इतकी मोठी, पर शंकर गणपतीला प्राद प्रदक्षिणा घालीत होते गणपती शंकराला. नंतर आम्ही नेपाळी ड्रेस घालून फोटो बिटो काढले, खूप एन्जॉय केली. पार्वती देवीचं दर्शन घेतलं. नंतर तिथून खाली बौद्ध मंदिर आहे तिकडे गेलो, ते दर्शन झालं. आणि <clears throat> परतीच्या प प्रवास परत जेवणासाठी हॉटेलमध्ये आलो. जेवण झाल्यानंतर परत तिथं फिरून झालं. आणि नंतर प्र पशुपती
पशुपतीनाथ दर्शन,
पशुपतीनाथांचं दर्शन आम्ही दोन वेळा घेतलं. संध्याकाळी शृंगार दर्शन घेतलं, सकाळी गर्भदर्शन झालं आमचं मूर्तीचं म्हणजे. आणि ते झाल्यानंतर रुद्राभिषेक झाला. रुद्राभिषेक होऊन मग आम्ही रूमवरती हॉटेलवरती येऊन जेवण बिवण झालं सगळ्यांचं आणि नंतर यायला निघालो जनकपुरी. जनकपुरीला पण सीतामातेचं पूर्ण महाल ते सर्व संपूर्ण व्यवस्थित पाहिलं आणि तिथून परत गोरखना गोरखपूरला दर्शनाला आलो.
गोरखपूरला दर्शन घेतलं, गोरक्षनाथ मंदिर.
गोरखपूरचं इतकं रमणीय स्थळ आहे, भरपूर छान आहे. सगळे नवनाथांचे पूर्ण दर्शन झालं आणि तिथून आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. नमस्कार सर्वांना.
कशी झाली यात्रा बाबा तुमची?
तुमची यात्रा मला काय जास्त बोलता येत नाही.
छान नाही बोला, कशी काय तुम्हाला कसं काय जेवण वगैरे राहणं
जेवण जेवण वगैरे व्यवस्थित झालं, राहणं चांगलं झालं आणि त्या महाराजांनी फापाळे महाराजांनी जेवढी जेवढी कृपा केली अशी कधी होणार नाही अशी कृपा झाली.
दर्शन? ओके, धन्यवाद.
आम्ही प्रथम इथून लुबिनीला गेलो ना.
हो, लुंबिनी.
लुबी लुबी हां लुंबिनी लुंबिनीवरून ट्रिप अगदी व्यवस्थित झाली, छान झाली आणि लुंबिनी वगैरे प्रवास वगैरे छान झाला. जेवणाची उत्तम सोय होती.
हो,
अजून
बाकी नेपाळ यात्रा चांगली झाली तुमची?
ने नेपाळ यात्रा पण चांगली झाली.
जेवणाची व्यवस्था कशी होती?
जेवण जेवणाची व्यवस्था पण अगदी मस्त होती आपली आणि राहण्याची पण छान सोय होती.
हा, आणि तुम्हाला राहण्याची व्यवस्था, सर्व दर्शन झालं व्यवस्थित?
सर्व दर्शन वगैरे व्यवस्थित झालं.
ओके, बोला, तुमची नेपाळ यात्रा कशी झाली?
सांगत होतो. चांगली व्यवस्थित वा पार पडली आमची व्यवस्थित. निघाल्यापासून हे सर्वांनी काळजी घेतली, कोणाचं काही दुखलं नाही, काय नाही. जेवणाची व्यवस्था चांगली होती, राहण्याची व्यवस्था चांगली होती. पशुपतीनाथाच्या मंदिराचं दर्शन चांगलं झालं, व्यवस्थित रुद्राभिषेक झाला तिथं. आणि तिथून नंतर मग गोरक्षनाथाचे दर्शन घेऊन पुन्हा परतीचा प्रवास आम्ही चालू केला.
एकंदरीत तुमचा सर्व सर्व यात्रा चांगली झाली.
हां हा सर्व म मनोकामना देवीच्या रोपवे पण पाहायला व्यवस्था वाटलं. मी न बसणारा माणूस त्याच्यामध्ये बसलो, त्यामुळं फापाळे दादांचे आभार मानतो. याच्यामध्ये सर्वांचे हे सर्वांच्या सहकार्याने सर्व यात्रा सफल झाली. त्यामुळं सर्व फापाळे दादांचे पुन्हा सहकार्य कर.
नेपाळ यात्रा कशी झाली?
नेपाळ यात्रा आमची चांगली झाली.
हो, यात्रा कशी झाली?
एकदम छा- सुंदर झाली आणि हे सर्व श्रेय दादांच्या फापाळे दादांमुळे होते आमचं.
सर्व दर्शन झालं? हो, तुम्हाला राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी?
राहण्या खाण्याची व्यवस्था तर एव- एवढी सुंदर होती आणि ग- गणेश शेट्टी महाराजांच्या मुलाचा आवाज तर मला एवढा सुंदर वाटला, छान.
हो हो
म्हणजे त्यांच्या कीर्तनात आम्ही अगदी दंगूनच गेलेलो. खूप सुंदर होतं सर्व जेवण.
हो हो रोपवेनं मनोकामना देवीला गेलते?
हो, रोपवेने मनोकामना देवीला गेलो. खूप सुंदर वाटलं.
हो, सर्व दर्शन झालं.
अविस्मरणीय क्षण होता तो आमच्यासाठी तरी खूप.
हो हो.
अविस्मरणीय.
मावशी, तुमचं झालं दर्शन?
हो, चांगलं, खूप छान झाले. दादांच्या याने आमचं खूप दर्शन छान झाले.
हो.
शेटेदादांच्या पण मग म्हणजे जेवण सुद्धा खूप आनंदी आनंद पार आम्हाला काही वाटलं नाही, जसं काय घरच्या वाणी जेवण झालं आमचं, एवढं खूप छान झालं.
हो हो. मावशी तुमचं?
रामकृष्ण हरी. आमचा एक चांगला झाला प्रवास आणि शेटे महाराजांमुळे आम्ही नेपाळमध्ये होतो तरी आम्ही घरगुतीच घर जेवण जेवत असल्यासारखं आम्हाला तो आनंद मिळाला. त्यामुळे नेपाळची यात्रा आम्हाला असं बाहेर काहीतरी करतो असं नाही वाटलं, घरच्यासारखं म्हणजे महाराष्ट्रात असल्यासारखं, नेपाळमध्ये असून महाराष्ट्रात असल्यासारखंच वाटत होतं. त्याचे सगळे श्रेय आम्ही दादांना आणि शेटे महाराजांना देतो. आणि आमचा प्रवास एकदम सुखाचा झाला, कुठेही कोणालाही काही त्रास झाला नाही, आनंदाने सगळ्यांनी पार केलं. प्रत्येक गोष्टीचा आम्ही आनंद घेतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
बोला बाबा.
जेवणाची राहण्याची व्यवस्था ठीक होती.
जेवणाची वगैरे व्यवस्था चांगली होती. हे हां राहण्याची वगैरे सोय चांगली होती. प्रत्येकाला खोल्या चार जणांना मिळून एक दिली होती. तुम्ही प्रश्न विचारा ना.
अजून कुठं तुम्ही रोपवेनं गेलते का?
हो, रोपवेने आम्ही गेलो होतो. प हा, मनोकामना देवीला आणि विमानासारखं वाटलं बसल्यासारखं त्याच्यात.
मनोकामना देवी. अच्छा, बरं.
होण्यासारखं काय, स्वर्गात गेल्यासारखं.
हां हां, स्वर्ग वाटलं एकदम. हां.
हा, झुला लय भारी आहे.
बाकी आणखीन?
आणि पशुपतीला
हा.
नेपाळ नेपाळ देश पाहण्यासारखा आहे.
प- प- नेपाळ नेपाळ देश पाहण्यासारखा आहे.
हो.
नेपाळ देश अं, स्वच्छता एकदम चांगली आहे. हां.
अच्छा.
अजून अं, पाहण्यासारखी जा आपली झाडे वगैरे,
हम्म.
निसर्गरम्य.
निसर्गरम्य पर्यटन स्थळ.
निसर्गरम्य सगळं पर्यटन स्थळं चांगली आहेत.
अच्छा.
पाहण्यासारखं ठिकाणी प्रत्येकाने जायला पाहिजे.
प्रत्येकाने जावा.
<laughs>
चालेल चालेल, ओके.
ओके.
तुमची नेपाळ यात्रा कशी झाली सांगा आता सर्व.
एकदम छान झाली. आम्ही पहिल्यांदा ठाण्यावरून चार तारीखला निघालो दुपारी. अं, आमची दोनची ट्रेन होती, दोन पाचची. ठाणे ते मऊ आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी पा तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पहाटे आम्ही उतरलो तिथे. तिथून आम्हाला बस लगेच लक्झरी बस होती. तिथून आम्ही सोनाली बॉर्डरवर गेलो. सोनाली बॉर्डरवरून लुंबी अं, तिथे आम्ही हॉटेलला गेलो. तिथं चहा नाश्ता आमच्यासाठी तयारच होता. आम्ही आंघोळी केल्या, फ्रेश झालो आणि राहण्याची व्यवस्था पण खूप होती. आम्ही तिथून नाश्ता वगैरे केला. लगेच आम्ही लुंबिनीला गेलो. तिथं बौद्धांचं जन्मस्थान आहे. तिथे आम्ही सगळीकडे आणि प्रत्येक देशातल्या वेगवेगळ्या अं, प्रत वेगवेगळ्या देशातल्या लोकांनी तिथे येऊन अं, हे बा- बनवले, स्तूप बनवलेले लुंबिनीला. तर ते पण आम्ही सगळीकडे फिरून आम्हाला ती पण व्यवस्था खूप छान होती. मग तिथून आम्ही निघालो तर दुसऱ्या दिवशी आम्ही अं, आम्ही याला पोचलो पोखराला. पोखराला जाता जाता आम्ही मध्ये एका ठिकाणी थांबलो. मग पोखराचा पण प्रवास आमचा आठ ते दहा तासाचा होता. पण खूप छान तो प्रवास पण त्या अं, लोकांनी म्हणजे त्या लक्झरीवाल्यांनी खूप छान मध्ये थांबलो. तिथे जे आमच्यासाठी जे शेटे महाराज म्हणजे त्यांनी जे मॅनेज केलं होतं, त्यांनी छान त्यांच्याकडचे कॅटरसिंग कॅटरिंगवाले होते, त्यांनी छान जेवण बनवलं आणि मग आम्ही तिथे थांबलो. तिथे जेवण बनव जेवण जेवलो आणि तिथून पुढे आम्ही पोखराला गेलो. पोखराला सकाळी सकाळी गेलो. तिथे पण सगळ्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था छान केली होती. आणि मग तिथून आम्ही तिथे पोखराचे जे अं, हे होते ठिकाणं, तिथून आम्ही ते गेलो. तिथून आम्हाला त्यांच्या बसनी, प्रायव्हेट ब बसनी नेलं आणि तिथे वरती गेल्यावर तर एवढं छान वाटलं की दुसऱ्या आम्ही स्वर्गात आलोय असं आम्हाला वाटलं. असं म्हणजे दादांनी, दादा म्हणजे ते माझे व्याहीचे आणि भाऊ पण आहे किंवा मेवणे पण आहे, असे म्हणजे आमचे नातेवाईक आहेत ते सगळे पूर्ण. आणि तिथे गेल्यावर म्हणजे अक्षरशः म्हणजे असं वाटलं का आम्हाला आमच्या दादांनी आम्हाला दुसरा स्वर्ग दाखवलाय. तिथून आम्हाला हिमालयाचं म्हणा किंवा कैलास पर्वताचं आम्हाला तिथून दर्शन झालं, म्हणजे असं खूप छान वाटलं. मग तिथून दुसऱ्या दिवशी आम्ही मनोकामना देवीसाठी सकाळी निघालो. तिथून नाश्ता केला आणि सकाळी सकाळी आम्ही मनोकामना देवीसाठी.
रोपवे रोपवेने गेलते ना तुम्ही?
हो, रोपवे तर एकदम छान, म्हणजे ते पण एक अस्मरणीय अस्मरणीय असं हे एक म्हणजे उदाहरण आहे.
सर्वात मोठा आशिया खंडातील सर्वात मोठा तो रोपवे.
हा, आश आशिया खंडातल्या दो, दोन नंबरचं हे स्थान आहे वाटतं, हे आशिया खंडातलं रोपवे खूप छान वाटलं.
हो.
मग तिथून निघालो आम्ही आणि तिथून निघाल्यावरती तिथे आम्ही म्हणजे तिसऱ्या डोंगरावर मनोकामना देवीचं मंदिर आहे वाटतं. पहिल्या डोंगरावर चढलो, परत उतरलो, परत चढलो, परत उतरून परत तिसऱ्या तिसऱ्या डोंगरावर रोपवेने गेलं आणि खूप छान म्हणजे मंदिर पण आमचं दर्शन पण आम्हाला वेळ लागला दर्शनासाठी, पण खूप छान झालं. मग तिथून आम्ही खाली उतरून परत आम्ही याला पशुपतीनाथसाठी निघालो तिथून. आणि तिथं पशुपतीनाथसाठी गेल्यावर तिथे पण रात्रीच आम्ही काहीतरी गेलो तिथे, मग आंघोळ्या फ्रेश वगैरे झालो, नाश्ता झाला. नाश्ता करायच्या आधीच आम्ही मंदिरात गेलो, दर्शन करून आले, आमच्यासाठी नाश्ता तयारच होता. पण छान तिथे पण पहिल्या दिवशी तर पण दर्शन झालं, दुसऱ्या दिवशी सगळ्यां त्या दिवशी सगळीकडे तिथे फिरवलं पण आम्हाला. आणि तिथे आम्ही एक झुलता पूल बघितला, तो दोनशे पन्नास फुटी होता मला वाटतं, असं काहीतरी होतं. तो पण खूप छान म्हणजे असं वाटलं की खूप छान, अस्मरणीय म्हटलं तरी चालेल. आम्हाला दुसऱ्या दिवशी परत आम्ही मनका आपलं हा नाही नाही त्या दिवशी मग हे केलं ना रुद्राभिषेक वगैरे, हा अभिषेक रुद्राभिषेक सगळे सामुदायिक सामुदायिक रुद्राभिषेक केला आणि तिथून दर्शन करून आम्ही जनकपूरला निघालो.
janakpur रुद्राभिषेक सोहळा करून जनकपूरला निघालो.
आणि जनकपूरमध्ये पण आम्ही सीतेचं सगळं म्हणजे तिथे पण त्या लोकांनी ती वास्तू आहे ते खूप छान प्रकारे त्यांचे दागदागिने वगैरे काय जे आहे सीतेचं ते छान पर प्रकारे त्यांनी जपणूक केलेली आहे, ते सगळं बघितले, ते पण एक बघितलं, असं छान वाटलं. मग तिथून जनकपूरवरून निघाल्यावर गोरक्षनाथला गोरखपूरला आलो. तिथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. तिथे पण खूप छान सगळ्या मूर्ती होत्या, म्हणजे भारत मातेपासून सगळ्या मूर्ती त्यांच्याकडे जनकपूरला सुद्धा, याला गोरक्षनाथ गोरखपूरला.
गोरखपूरला.
असं. हा, नवनाथांचं सगळे, शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा आहे तिथे. म्हणजे सगळे आपले, म्हणजे आपण जे महाराष्ट्रात राहतोय तर आपल्याला असं वाटलं नाही का ते महाराष्ट्राच्या बाहेर आहे किंवा काय, असं सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या होत्या. आणि मग तिथून आम्ही आमचा परतीचा प्रवास, आम्हाला तिथे जेवण वगैरे दिले बनवून आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आणि जेवण ते शेटे महाराज होते, त्यांनी इथं खूप खूप म्हणजे खूप छान अशी जेवणाची व्यवस्था पण केली. त्यांचं पण खूप मनपूर्वक धन्यवाद. आणि दादांचे तर खूपच मनपूर्वक धन्यवाद. खूप दहा वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत ट्रिप करतो, पण खूप म्हणजे खूप अस्मरणीय अशा सगळ्या ट्रिप आहेत आमच्या. धन्यवाद दादा.